हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे बुधवार. आता सकाळचं साडेआठ वाजलेलं आहे. चाललंय मग स्वयंपाक. आज रात काल रात्रीपासून तब्येत बिघडलेला आहे आणि आता चाललंय सकाळचं. सगळी गेल्यात रानात कामाला, पोरं, बाबा, दादा. त्यांच्यासाठी नाश्त्याला उपीट बनवायला लागलो. हे बघा, मस्त उपीट करायला लागलोय आणि इकडं कुकरमध्ये डाळ घातलेला आहे.
इकडं मस्त उपीट तयार झालेलं आहे आणि आता सगळ्यांसाठी घेऊन चाल जाणार आहे आता. आणि ह्यांना दिलेलं आहे, ह्यांनी नाश्ता करायला लागल्यात. बघा, प्लेट आणि ताट सगळं घेतलेलं आहे. तिकडं सगळंच नेऊन नेतो, पाणी पण घेऊन गेलेलं आहे पुढं. त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन चाललेला आहे. पोरं आणि सगळे आहेत खाली. इकडे बघा, सगळेजण काढा लागल्यात. हे हराटे उठलेले आहेत गवत आणि ते काढा लागल्यात. आता औषध मारायचं होतं आणि औषध मारायला खूप पैसे सांगितल्यात, त्यामुळं औषध नको, आम्हीच काढूया म्हणून पोरं पण काढा लागल्यात. आणि दोन दिवस झालं मला बरं नाही म्हणून मी आलो नाही आहे. आणि बाबा आणि दादा आहेत, दोन्ही पोरं काढा लागल्यात. आणि इकडं सगळ्यांसाठी नाश्ता वाढून दिलेला आहे, सगळे नाश्ता करायला लागल्यात. ऊन आहे जरा तरी तिथंच बसून खायला लागल्यात. तिकडं कुठं नको जायला, इथंच बसून खातो आम्ही. झाले खाऊन झाल्यानंतर आणि परत काढायला बसलेलं आहेत बघा. आणि इकडं शेळ्यासनी बी पण सोडायचं आहे, त्याने घेऊन चाललेत. त्यांचा नाश्ता झाला, नाश्ता झाल्यानंतर शेळ्यासनी घेऊन चाललेलं आहे. मग त्यांना तिथं मी पण चाललोय सोडून ये सोडून ये म्हटले त्यांनी. मी दोन घेतलं, त्यांनी दोन घेतलेलं आहे आणि पुढे गेलेत दोन. आणि आता हे सोडतो मी. जरा पुढं सोडलं का नाही त्यांच्या पाठीमागानं जाते ते सगळं सगळ्या शेळी. बघा तिकडं त्यांना चारा खायला त्यांनी दोन तासभर थांबतात ते. आणि ते बघा भाजी काय केली, चवळीला चवळीची शेंगा आहेत, ते कुकरला लावलेलं होतं आणि आता त्याचं आमटी केलेलं आहे, भात आमटी आणि भाकरी रात्रीचं शिल्लक होतं, भाकरी काय बनवलेलं नाही आहे. आणि आता दवाखान्याला चाललेलं आहे. आता वाजलेलं आहे सहा वाजलेला आहे आणि दुपारी दवाखान्याला जाऊन आलो, येऊन गोळ्या त्याने घेऊन झोपलो. आणि आता चार पाच वाजता उठून चहा पिऊन धुणं भांडी केलं आणि आता सहा वाजलेलं आहे. संध्याकाळचा स्वयंपाक बघायचं.
आणि इकडे भेंडी काढायला आलो आहे पोरं आणि मी. आणि आजचा व्हिडिओ खूप लहान आहे आणि तेवढंच केलेलं आहे मी. आणि इकडे बघा भेंडी काढायला लागलेत पोरं. संध्याकाळी भेंडीची भाजी कर म्हटलेत आणि त्यासाठी त्यांच्यासाठी भेंडीची भाजी करायचं आहे. आणि सम्राटला खूप आवडते भेंडी. बघा केवढं काढलेलं आहे. अजून बघा ते कसं बसून काढायला लागलं ते. आणि गवारी पण काढायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे मला.
भेंडी. हाय, हॅलो, नमस्कार. भेंडी आहे. हा, भेंडी.
आणि इकडे भेंडीची भाजी बनवलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. शेवग्याची आमटी करायचं आहे आणि.